मित्रांनो, shravan mahina आपल्या अंताकडे येत आहे. अजून काहीच दिवस उरलेत आणि या काळामध्ये आपण काही विशेष गोष्टी करून श्रावणाचा शेवट अधिक पवित्र आणि फलदायी बनवू शकतो असं सांगितलं जात आहे. आणि या काळात आपण काही विशेष गोष्टी करून श्रावणाचा शेवट अधिक पवित्र आणि फलदायी बनवू शकतो. ते कसं? शिवाय श्रावणाच्या अखेरच्या दिवसात आणखी काय काय करायला हवं याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. shravan mahina म्हणजे उत्सव, व्रत आणि विशेष पूजाविधींचा कालावधी. या महिन्यात कुलदेवीची ओटी भरण्याचं महत्त्व आहे असं म्हणतात. म्हणूनच घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरावी, त्याचं महत्त्व काय आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्यही बघणार आहोत. shravan महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान शिवाची पूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे. त्यासाठी शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र आणि रुद्राभिषेक करण्यासारख्या विधींना महत्त्व दिलं जातं. यावेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो, ज्यामुळे शिवकृपा प्राप्त होते असं म्हणतात. शिवाय श्रावणाच्या अखेरच्या दिवसात उपवास करणं अत्यंत शुभ मानलं जातं. विशेषतः सोमवारी उपवास केल्यानं अधिक पुण्य मिळतं असंही सांगितलं जातं. मात्र या उपवासादरम्यान फलाहार, दूध आणि पाण्याचं सेवन करावं. उपवासाच्या दिवशी शांतपणे भगवान शिवाचं स्मरण करावं आणि त्यांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करावी. शिवाय shravan महिन्यात कुलदेवीची ओटी भरण्याची परंपरा एक महत्त्वाची धार्मिक आणि सांस्कृतिक कृती मानली गेली. या परंपरेचा उद्देश कुलदेवतेच्या कृपेचा आशीर्वाद मिळवणं आणि कुटुंबातील स्त्रियांच्या समृद्धीची इच्छा व्यक्त करणं आहे. shravan mahina हा देवीची उपासना करण्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. शिवाय या महिन्यात देवीची पूजा केल्यानं देवी प्रसन्न होते आणि कुटुंबावर तिचे आशीर्वाद राहतात अशी श्रद्धा आहे. ओटी भरण्याच्या विधीमध्ये स्त्रिया देवीला साडी, नारळ, सुपारी, हळद कुंकू, फळं आणि गोड पदार्थ अर्पण करतात. ह्या सर्व वस्तू देवीच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र मानल्या जातात आणि याद्वारे देवीला प्रसन्न करण्याचा हा प्रयत्न असतो. कुलदेवीची ओटी भरणं हे कुटुंबातील स्त्रिया एकत्र येण्याचं आणि त्यांच्या नातेसंबंधांना बळकट करण्याचं एक साधन मानलं गेलं आहे. यामुळे कुटुंबातील एकात्मता वाढते आणि संस्कृतीच्या मूल्यांचीही जोपासना होते. तर shravan महिन्यात कुलदेवीची ओटी भरणं ही एक धार्मिक कर्तव्य आणि श्रद्धेचा भाग आहे, ज्याद्वारे स्त्रिया देवीच्या कृपेनं आपलं कुटुंब सुखी व्हावं आणि समृद्ध राहावं अशी प्रार्थना करतात. म्हणूनच shravan महिन्याच्या अखेरीस कुलदेवीची पूजा करणं आणि तिची ओटी भरणं हे कुटुंबातील शांती आणि समृद्धीसाठी आवश्यक मानलं गेलंय. घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरावी? तर कुलदेवीला साडी, नारळ, सुपारी आणि हळद कुंकू अर्पण करावं. कुलदेवीच्या आशीर्वादानं कुटुंबावर सुख शांतीचा वर्षाव होतो असंही सांगितलं जातं.
कुलदेवीची ओटी भरणं ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची धार्मिक परंपरा आहे. विशेषतः shravan महिन्यात याला विशेष महत्त्व दिलं गेलंय. कुलदेवी म्हणजे आपल्या घरातील कुलस्वामिनी देवी. प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवी असते जिची पूजा केली जाते. कुलदेवीची ओटी भरणं म्हणजे देवीला आपल्या कुटुंबाचा सन्मान दाखवणं आणि तिच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करणं. ओटी भरताना देवीला साडी, फळं, सुपारी, हळद कुंकू, नारळ, मिठाई अर्पण करताना देवीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. कधीही देवीची ओटी आपल्या देवीचं जे स्थान असेल त्या स्थानावर जाऊन भरणं खूप चांगलं मानलं जातं. मात्र ज्यांना मूळ स्थानावर जाऊन ओटी भरणं शक्य नाही ते अगदी घरच्या घरी देवीची ओटी भरू शकतात असंही सांगितलं जातं. ज्याही वेळी आपण देवीच्या दर्शनाला मूळ स्थानावर जातो त्यावेळी त्या ठिकाणी ओटी भरावीच. मात्र मूळ स्थानावर जाणं शक्य नसेल तर आपण घरच्या घरी ती ओटी कशी भरावी? तर देवीची ओटी भरण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. ओटी भरण्यासाठी तांदूळ, सुपारी, श्रीफळ, खोबरं, हडकून, हळद, कुंकू, पाच प्रकारची फळं इत्यादी साधनसामग्री जमा करावी. खणा नारळाची हे सर्व साहित्य, फळे किंवा शक्य असल्यास साडी हे साहित्य देवीसमोर ठेवून ज्या पद्धतीनं आपण इतर स्त्रियांची ओटी भरतो अगदी त्या पद्धतीनं देवीची देखील ओटी भरावी. देवीची ओटी कोणी भरावी तर देवींची ओटी विवाहित स्त्रियांनीच भरावी असं सांगितलं जातं. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी किंवा खण प्रामुख्यानं अर्पण केला जातो. देवीला सहावारी ऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागं शास्त्र हेच आहे की देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्याचबरोबर देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. शिवाय देवीला अर्पण करायची साडी ही रेशमी असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी ह्या रेशीम वस्त्रातून शोषून घेतल्या जातात असं म्हणतात. या वस्त्रावर खण, ओटीचं साहित्य ठेवावं. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी देवीच्या दिशेने ठेवावी आणि देवीला ओटी स्वीकार असं सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्याप्रती देवीचे आभार मानावेत आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहावी, आपल्यावर राहावी अशी प्रार्थना करावी. कुलदेवीची ओटी भरल्यामुळे देवीचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबातील शांती, समृद्धी आणि आरोग्य यासाठी ही परंपरा पाळली जाते. ओटी भरल्यामुळे कुलदेवीची कृपा आपल्या जीवनावर राहते आणि सर्व प्रकारच्या अडचणीही दूर होतात. या विधींमुळे कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये एकोपा आणि एकात्मताही वाढते. शिवाय ओटी भरण्याच्या विधीत कुटुंबातील सर्व सदस्यांचा सहभाग महत्त्वाचा आहे. महिला विशेषतः ओटी भरण्याची जबाबदारी घेतात, पण पुरुष आणि लहान मुलांचाही सहभाग असणं आवश्यक आहे. या विधीमुळे कुटुंबात एकत्रितपणा आणि सांस्कृतिक जाणीवा वृद्धिंगत होतात असंही म्हटलं जातं. कुलदेवीची ओटी भरण्याचा विधी कुटुंबातील सर्वांसाठी एक आनंददायी आणि पवित्र अनुभव असतो. यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या जीवनात राहतो. आता shravan महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरावी याही व्यतिरिक्त shravan महिन्यात व्रत घेणं आणि विविध पूजा विधी करणं हे अत्यंत पुण्यदायी मानलं गेलंय. जर तुम्ही कोणताही व्रत किंवा संकल्प घेतले असतील तर ते पूर्ण करावेच.
व्रताचे पालन करून देवी देवतांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करावी. शिवलिंगावर रुद्राभिषेक करणं, शिवपुराणाचं पठण करणं आणि हवन करणं या शेवटच्या दिवसात विशेषतः महत्त्वाचं मानलं गेलंय, तर ते सुद्धा केलं जाऊ शकतं. श्रावण महिन्याच्या अखेरीस दानधर्म करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. गरजू ब्राह्मणांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूंचंही दान केलं जातं. दान केल्यामुळे देवता प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील अडचणी कमी होतात असं म्हणतात. संपूर्ण श्रावण महिना जर आपण दानधर्म केला नसेल तर या शेवटच्या काही दिवसात त्याचं पालन नक्की करावं असं सांगितलं जातं. श्रावणाचे शेवटचे काही दिवस आहेत, याचा योग्य वापर करून भगवान शिव, देवी पार्वती आणि कुलदेवीच्या आशीर्वादानं आपलं जीवन समृद्ध आणि पवित्र बनवू शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.